जेसिका, आज मी तुला एक कहाणी सांगणार आहे. मोहामुळे ठरला भिकारी दुर्दैवी. हो हो, नक्कीच, मला ऐकायला आवडेल तुझी कहाणी. एक भिकारी पुष्कळ दिवसभर नामजप करायचा. देवाला त्या भिकाऱ्याची दया आली आणि मग एक दिवस देव त्याच्याजवळ प्रकट झाले. देव प्रकट झाल्यानंतर देवाने त्या भिकाऱ्याला विचारले, काय हवं ते माग. मग त्या भिकाऱ्याने देवाजवळ सोन्याच्या मोहरा मागितल्या. त्यावेळेस देव त्यांना म्हणाले की तू ह्या मोहरा कशामध्ये घेणार आहेस? त्यावेळेस त्या भिकाऱ्याने आपली फाटलेली झोळी पुढे केली. झोळीमध्ये मोहरा ओतण्यापूर्वी देवाने भिकाऱ्याला म्हटले की जोपर्यंत तू पुरे म्हणत नाही तोपर्यंत मी या मोहरा तुझ्या झोळीमध्ये ओतत राहणार आहे. त्यापूर्वी देवाने भिकाऱ्यासमोर एक अट ठेवली की मोहरा ह्या भूमीवर पडता कामा नये, कारण भूमीवर पडलेल्या मोहरांची माती होईल. मग भिकाऱ्याने ती अट मान्य केली. त्यानंतर देव त्या भिकाऱ्याच्या झोळीमध्ये मोहरा ओतू लागले. मोहरांनी ती झोळी हळूहळू भरू लागली, तरी देखील त्या भिकाऱ्याचा सोन्याचा मोह काही आवरेना. त्या सोन्याच्या मोहरांनी आपली झोळी फाटू शकते हे लक्षात येऊन देखील तो भिकारी काही पुरे असे म्हणेना. आणि शेवटी जे व्हायचं तेच झालं. सोन्याच्या मोहराच्या भारांनी ती झोळी पूर्णपणे फाटली आणि सर्व मोहरा मातीमोल झाल्या. शेवटी मग समाधानी वृत्ती नसलेला भिकारी दुर्दैवी ठरला आणि त्याला एकही मोहरा सोन्याची भेटली नाही. मिसेस ग्रीन, तुमची कहाणी तर खूप छान होती. यातून हेच शिकायला मिळाले की अति तिथे माती होतेच. धन्यवाद जेसिका.